Shri Swami Samarth. सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक अनुभव. बघा, आपण नेहमीच अनुभव ऐकत असतो, पण हे प्रत्येक अनुभव ऐकताना आणि प्रत्येक वेळेस आपल्या डोळ्यामध्ये कधी कधी अश्रू येतात, तर अगदी अंगावर शहारे उभे उभे राहतात, कारण प्रत्येक अनुभव तितकाच चित्तथरारक असतो. पण हे अनुभव ऐकणं देखील गरजेचं असतं, कारण एखाद्याला जर स्वामींचा अनुभव आला असेल आणि तो जर आपण ऐकला तर नक्कीच आपल्याला देखील एक मार्ग मिळतो आणि आपला जो स्वामींवर विश्वास आहे तो अजून दृढ व्हायला मदत होते. तर असंच तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये असे कोणी असतील जे संकटात आहे परंतु त्यांना स्वामी मार्ग माहीत नाही, तर नक्कीच तुम्ही हे व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करून त्यांना स्वामी मार्ग दाखवू शकतात आणि स्वामी सेवेकरी घडवण्याचं एक छोटंसं पुण्य करू शकतात. तर आजचा जो अनुभव आहे तोही असाच आहे. प्रिया म्हस्के असं त्या ताईंचं नाव आहे. त्यांचा अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केला आहे आणि तोच आता त्यांच्या शब्दात मी वाचून दाखवायला सुरुवात करते. तर त्या काय सांगतात की सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझा हा अनुभव कोरोना काळातील हा अनुभव आहे आणि तो काळ अगदी आम्ही कसा काढला आहे याचं वर्णन आम्ही खरं तर मी लिहिताना करू शकत नाही, परंतु ते सांगणं मला गरजेचं वाटतं, कारण त्या काळामध्ये स्वामींनी मला मदत केली होती आणि स्वामींनी मला खूप मोठ्या संकटातून बाहेर काढलं होतं, त्यामुळे मी हा अनुभव सांगत आहे. तर त्या सांगतात की आता कोरोना काळ कसा होता हे आपण सगळेच जण जाणतो. त्यावेळेस भरपूर कुटुंब उद्ध्वस्त झाली आहे, भरपूर मुलं बाळं उघड्यावर पडली आहे, काहींचा संसार मोडला आहे, अशा भरपूर घटना घडल्या. शारीरिक तर सोडाच, परंतु आर्थिक अडचणींना देखील सगळ्यांना सामोरं जावं लागलं. आणि अशातच आमचं एक कुटुंब होतं ज्यावर खूप मोठं संकट आलं. अगदी आम्ही हादरून गेलो होतो, आमचं सगळं काही संपलं असं आम्हाला वाटलं होतं, परंतु स्वामींनी एक मार्ग दाखवला. स्वामींमुळे कदाचित आज आम्ही दोघंही संसार सुखाने करत आहोत, आम्ही सोबत आहोत आणि हे सगळं श्रेय मी स्वामींना देत आहे. तर झालं असं होतं की त्या काळामध्ये माझ्या मिस्टरांची अचानकच तब्येत बिघडली. त्यांना ताप वगैरे आला आणि लगेचच आम्ही टेस्ट केली तर त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आली. आता ॲडमिट केलं तेव्हा ते ठीकठाक होते, फार गंभीर अवस्था होईल असं आम्हाला जराही वाटलं नव्हतं. परंतु 2 दिवस दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले, परंतु त्या 2 दिवसानंतर त्यांची अगदीच त्यांचं ऑक्सिजन लेवल ही खूप कमी झाली. अगदी 70-72वर त्यांचं ऑक्सिजन लेवल आली आणि अगदी ती डॉक्टरांनी सांगितलं की ही केस आता हाताबाहेर गेलेली आहे आणि यामध्ये आम्ही काहीही सांगू शकत नाही. आता तो काळ असा होता की आपण दवाखान्यामध्ये देखील जाऊ शकत नव्हतो, कुणाला कोणाशी भेटू शकत नव्हतो, कोणाला आपण तिथे जाऊन बोलू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, कारण ह्या आजारपणामध्ये बाकीच्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात औषधोपचार, तसंच थोडासा मानसिक आधार देखील महत्त्वाचा असतो. आणि नेमकं माझ्या मिस्टरांना त्या काळामध्ये मानसिक आधार देखील मला देता येत नव्हता. मलाच काय, परंतु त्यांचे आईवडील होते, आमचे अजून नातेवाईक होते, कुणीही त्या ठिकाणी जाऊन भेटू शकत नव्हतं, याचं मला फार वाईट वाटत होतं. आता आमच्या लग्नाला त्यावेळेस 3 वर्ष झाली होती आणि माझी मुलगी 1 वर्षाची होती. मुलीचा वाढदिवसही झालेला नव्हता, अगदीच एका महिन्यावर तिचा वाढदिवस आलेला होता. 11 महिन्यांची माझी मुलगी होती आणि तिला बघून तर मला अजून रडू येत होतं की पुढचं जे भविष्य होतं ते मला अगदी अंधारात दिसत होतं, पुढे काय होईल, कारण डॉक्टर डॉक्टरांना जेव्हा जेव्हा आम्ही चौकशी करायचो तेव्हा तेव्हा डॉक्टर कधीच आम्हाला पॉझिटिव्ह असं काही सांगत नव्हते, नेहमी निगेटिव्हच ऐकायला मिळत होतं आणि त्यामुळे आम्ही अजून घाबरत जात होतो. आता स्वामी सेवेचं म्हटलं तर मी लग्नाच्या आधीपासून स्वामी सेवेत होते, परंतु लग्न झाल्यानंतर फारशी अशी सेवा माझ्याकडून होत नव्हती. तरीही अधूनमधून केंद्रात वगैरे जाणं आमचं असायचं. पण माझे मिस्टर व सासरची मंडळी काही स्वामी सेवेत नव्हती, त्यामुळे घरात फारसं काही केलं जात नव्हतं. अशातच माझ्या आईला जेव्हा हे समजलं तेव्हा तिने मला सांगितलं की तू स्वामी चरित्र सारामृतचं वाचन करत राहा कंटिन्यू. तू दवाखान्यात तर जाऊ शकत नाही, परंतु तू घरी त्यांच्यासाठी सेवा कर, नक्कीच स्वामी तुला यातून बाहेर काढतील, असं तिने मला सांगितलं. आणि खरोखर मी स्वामी चरित्र पारायण कंटिन्यू करत होती. असे 4-5 दिवस झाले होते, परंतु मिस्टरांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होण्याचं तर सोडाच, परंतु त्यांची तब्येत अजून खालावत चालली होती आणि त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. आणि व्हेंटिलेटर एकदा काढलं की माणूस गेलेला असतो याची कल्पना त्या काळामध्ये भरपूर आलेली होती, कारण भरपूर केसेस अशाच घडलेल्या होत्या आणि त्यामुळे मनामध्ये सारखी धाकधूक होती, काय करावं काही समजत नव्हतं. पैसा तर दवाखान्यावर पैसा खर्च होतच होता, त्याबद्दल वादच नाही. कुठून तरी पैसा उभा राहत होता, करत होतो, कारण एकदा आपला माणूस बरा झाला की नेमकं पैसे कमवणं सोपं होतं, परंतु आज माणूस महत्त्वाचा आहे. त्यामुळे माझे जे काही दागदागिने होते, माझ्या सासूबाईंचे जे दागदागिने होते ते आम्ही सगळे दवाखान्यासाठी म्हणून ठेवलेले होते आणि तशामार्फत आम्ही सगळा दवाखान्याचा खर्च करत होतो. फक्त मला माझा नवरा घरी यावा अशी माझी एकमेव इच्छा होती, परंतु तब्येत मात्र त्यांची काही साथ देत नव्हती. अशातच मी स्वामी चरित्र सारामृत करत होते आणि त्यांची तब्येतीचा काहीही भरोसा डॉक्टरांनी सांगितलं होतं, अगदी 10 ते 5% त्यांची आपण गॅरंटी देऊ शकतो, या व्यतिरिक्त आम्ही काहीही करू शकत नाही. शेवटी सगळं देवाच्या हातात आहे. शेवटी डॉक्टरांनीही असे शब्द वापरले. घरी कंटिन्यू मी स्वामी चरित्र सारामृत चालूच होतं आणि डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. त्या व्यतिरिक्त तर काही करायला मार्गच नव्हता. पण अगदी मनोभावे स्वामींना 4 दिवस झाले, 5 दिवस झाले कंटिन्यू विनवणी करत होते, परंतु जराही फरक पडत नव्हता. असंच एकदा रात्रीचे 11 वाजले होते, त्यावेळेसही मी कंटिन्यू मुलीला झोपवलं आणि म्हटलं की नाही, आपण पारायणाला पुन्हा बसू. आणि त्यावेळेस मी पुन्हा सारामृत वाचायला घेतलं. सारामृत वाचतच होते, एक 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 अध्याय संपत होता, परंतु कधी कधी वाचनाकडेही दुर्लक्ष व्हायचं आणि पतीचा चेहरा डोळ्यासमोर फिरायचा आणि फक्त स्वामींना सांगायचे, स्वामी त्यांना या संकटातून बाहेर काढा, माझं पती म्हणजे सगळं काही आहे आणि तुम्ही हे वय नाही त्यांचं की तुम्ही त्यांना हिरावून घ्याल आणि माझी मुलगी आहे 1 वर्षाची, तिला असं पोरकं करू नका, आमचा संसार उघड्यावर पाडू नका, आम्हाला एकटं सोडू नका, आम्हाला त्यांची गरज आहे. मी रोज अशी विनवणी करत होते. अशातच वाचता वाचता एक अध्याय वाचायला मी घेतला आणि काय त्यावेळेस असा एकदम प्रकाश जाणवला आणि जे पुस्तकाची पानं आहे, ग्रंथाची जी पानं आहेत, त्यावर मला प्रत्यक्ष माझ्या मिस्टरांचा बेड आणि त्या ठिकाणी बसलेले स्वामी दिसले. अगदी हे काही अगदी क्षणिक झालं असं नाही, तर कंटिन्यू ते मला सारखं डोळ्यासमोर फिरत होतं, जणू काही माझ्यासमोर ते चित्र उभं राहिलेलं आहे. आपण टीव्हीवर जसा एखादा सिनेमा बघतो अगदी तसं दृश्य मला त्या ग्रंथावर दिसत होतं आणि मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मी सारखी डोळे उघड उघड बंद करून सारखं ते बघत होते, पण माझ्या डोळ्यासमोर कंटिन्यू अगदी 10 मिनिट ते चित्र जवळजवळ दिसत होतं आणि असा प्रकार माझ्यासोबत तो घडला. आणि त्यानंतर असं वाटलं की नेमकं हे काय असेल, असं का झालं असेल, तरीही मी वाचणं सोडलं नाही आणि 21 अध्याय पूर्ण केले. आता त्या दिवशी हे दृश्य दिसल्यानंतरही मी रात्री 2 वाजेपर्यंत मी ते स्वामी चरित्र सारामृत पुन्हा वाचतच होते, कारण मला झोपही लागत नव्हती. आणि त्यानंतर मिस्टरांचा चेहरा तर डोळ्यासमोर फिरतच होता, परंतु हे जे वाचताना हे जे काही घडलं, ग्रंथावर जे काही मला चित्र दिसलं, माझ्या मिस्टरांचा बेड, माझे मिस्टर आणि त्या ठिकाणी बसलेले स्वामी महाराज आणि एक लख्ख प्रकाश जणू काही आपल्या आजूबाजूला वावरत आहे असं मला त्या ठिकाणी भास झाला. आणि 2 नंतर माझं वाचन मी थांबवलं, परंतु झोप म्हटलं तर माझा क्षणभरही डोळा लागला नाही. अगदी मी सकाळ होण्याची वाट बघत होते. पण त्यावेळेस मला असं वाटत होतं की नेमकं काहीतरी पॉझिटिव्ह होणार, स्वामी त्या ठिकाणी आहे ना, मग सगळं काही चांगलं होणार. पण एक मन म्हणायचं की नाही, त्यांची परिस्थिती तर सगळं खूप गंभीर आहे, डॉक्टरांनी सांगितले की 10 ते 5% फक्त त्यांचे चान्सेस आहे वाचण्याचे. पण तेही असं वाटत होतं की ते फक्त दिलासा म्हणून सांगत आहे, आता काहीही उरलेलं नाही असंही एक मन सांगत होतं. पण पुन्हा स्वामींच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर एक आशा निर्माण व्हायची. असं झालं होतं सकाळ कधी होईल. सकाळ झाली आणि त्यानंतर चौकशीसाठी म्हणून मी फोन केला हॉस्पिटलला, तर तिकडनं मला सांगण्यात आलं की तुमच्या मिस्टरांना जनरल वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं आहे आणि त्यांची जी ऑक्सिजन पातळी आहे ती या 4-5 दिवसांमध्ये वाढलेली नव्हती, ती अचानक वाढली आहे आणि अगदी नॉर्मल लेव्हलला ते आलेले आहे. त्यामुळे आता ते धोक्यातून बाहेर आलेले आहे आणि त्यांना जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आहे. असं सांगितल्यानंतर मला पुन्हा एकदा त्या स्वामींचा जो रात्री मला ते चित्र दिसलं ते पुन्हा एकदा माझ्या डोळ्यासमोर फिरायला लागलं आणि मला त्यावेळेस खात्री पटली की त्यावेळेस हे जे काही घडलं आहे ते काही उगीच घडलं नाही, तर त्या ठिकाणी खरंच स्वामी होते. आणि मी स्वामींना जी विनवणी करत होते तर तेव्हा मला स्वामींनी जणू काही एक संकेत दिला की मी त्याच्यासोबत आहे, त्यांची काळजी घेत आहे असं त्यांनी मला सांगितलं होतं. आणि जेव्हा मी हे फोन ठेवल्यानंतर घरच्यांनाही सांगितलं तेव्हा घरच्यांनाही म्हणजे एवढा आनंद झाला होता की सगळ्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले होते. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा हॉस्पिटलला भेट घेतली तेव्हा डॉक्टरांनीही आम्हाला तेच सांगितलं की खरोखर या ठिकाणी आम्हाला काहीही शक्यता वाटत नव्हती, व्हेंटिलेटर काढलं की हे पेशंट राहणार नाही असं आम्हालाही वाटलं होतं, परंतु हे नेमकं त्या काळामध्ये नेमकं घडलं काय आणि खरंच चमत्कार होत असतात हे वाक्य त्या डॉक्टरांच्याही तोंडातून बाहेर पडलं. आणि त्यावेळेस खरंच मी हेच म्हणाले की माझ्या स्वामींचा हा चमत्कार आहे, स्वामी नसते तर काहीही झालं नसतं, त्यांच्या कृपेने आज माझे मिस्टर जिवंत आहे, माझ्या डोळ्यासमोर आहे.
आणि माझ्या मुलीच्या डोक्यावरून बापाचं छप गेलं नाही, हे सगळं काही स्वामींची लीला आहे असं मी त्या ठिकाणी बोलले. आणि अशा पद्धतीने माझे मिस्टर त्यानंतर लवकर रिकव्हरही झाले आणि घरीही आले आणि आता त्यांची तब्येत अगदी ठणठणीतही आहे. आणि हे सांगायला देखील आनंद होतो की आज माझे मिस्टरही स्वामी सेवेत आलेले आहे आणि मी दोघं मिळून केंद्रात जातो. घरीही स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली आहे आणि मुलीलाही तेच संस्कार आम्ही देणार आहे. तर असा होता माझा अनुभव. तर स्वामी भक्त हो, असा होता त्या ताईंचा अनुभव. अनुभव आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.